आज असं वाटतंय खूप पाऊस येणार आहे, खूप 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 आभाळ आलेलं आहे. आपण हा गच्चीवर जाऊन बघायचं का वातावरण कसं झालं. हे चल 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 आपण गच्चीवर जाऊ. चल टाकी भरली का पाहुणे, चल आपली टाकी भरली का पाहुणे. हां हिंब भिजलेले. हे बघा असं वातावरण झालेलं आहे, खूप म्हणजे खूप आभाळ आलेलं आहे. बघू आता रात्री किती पाऊस येतो आज. असं होतं वाटतंय खूप पाऊस येणार आहे. पिल्या हॅलो बोल, हॅलो हॅलो हाय. नको. दुपारी सगळं आवरल्यावर मी लोणचं बनवलेलं होतं परवा, ते मी लोणचं हलवून घेतलं. आणि लोणचं रोज हलवायचं म्हणजे लोणचं व्यवस्थित राहतं, खराब होत नाही. पावसाळ्यात तर आहे ना म्हणजे जोपर्यंत गरमी राहते ना त्यावेळेस कंटिन्यू हलवावं लागतं. आणि हे टपा त्याच्यासाठी काढलं होतं, ते या बरणीत बसत नव्हतं रात्री ना. मी हे काल लोणचं बनवून ठेवलेलं होतं, तर ते त्या बरणीत बसत नव्हतं म्हणून मी ह्या बरणीत टाकलं. हे बघा ह्या दोन्ही बरण्या भरलेल्या आहेत. आणि ते लोणचं आता मी याच्यात टाकून घेणार आहे. मस्त लोणचं झालं आहे. नाही नाही म्हणताना खूप पाऊस आला नंतर, खूप म्हणजे एवढा पण नव्हता, पाणी काही वाहिलं नाही, पण 10-15 मिनटं असाच पाऊस चालू होता. फक्त पाणी तुंबायचा टाईम झाला आणि पाऊस गेला. पण एवढाच आमच्याकडं पाऊस झाला. तुमच्याकडं किती झाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आभाळ भरपूर होतं, आभाळ तर एवढं होतं असं वाटत होतं एवढा पाऊस येईल, कायचं काय, काहीच पाऊस नाही. पण मी ते हे केलं ना, लोणचं हलवलं ना, इतका छान स्मेल येत होता. बाहेरच्या आमच्या शेजारच्या मुली आल्या, म्हणे ताई खूप छान लोणचं झालं आहे. सगळ्यांना एक एक खाप दिले आणि मस्त हे केलं. हे बघा नंतर असं होऊन गेलं सगळं <laughs> एकदम कोरडं खाट. असा पाऊस आमच्याकडं नाशिकला येत राहतो. तुमच्याकडं कसा येतो? अजून तर चांगला असा पाऊसच झालेला नाही नाशिकमध्ये.
हॅलो आजू, ए गाडी दाखव तुला. कोणी दिली गाडी? कोणी दिली? कोणती स्विफ्ट आहे का? हं? Johnny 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 Johnny. हं? हाय बाय I I I. आत्ताच आदू मस्त झोपेतून उठला आहे, जेवण बिवण केलं आहे आणि खेळतोय. त्याला खाली जायचं आहे पण मी जाऊन देणार नाही, कारण तो परवा आहे ना एका गाडीला थोडा धडकला, म्हणजे बरं गाडी जोरात नव्हती म्हणून काही झालं नाही. मग मी आता त्याला खाली जाऊन देणार नाही कधीच. पिंग पिंग म्याव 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 म्याव. कोणतं गाणं आहे? Johnny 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 Johnny. मारली उडी, मारली उडी, मारली उडी. आ धरला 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 धरला. आ? झोका घालायच्या? हं? झोली घालायची, झोली घालायची आपण. आदू we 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 we. वातावरण रिटर्न चेंज झालेलं आहे. चलो आदू हाय. आदूला घेऊन मंदिरात चालले. आदू हाय बोल. हाय हाय. ओ हाय ना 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 काय पण हाय ना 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 ना. Bye bye. आम्ही मंदिरात पोचलो. हे आमच्या तिथलं विघ्नहर्ता गणपतीचं मंदिर आहे. पण इथं मध्ये त्या ब्राह्मण मावशींना त्या फोटो नाही काढून देत, म्हणून मी इथं फोटो काढत नाही आणि व्हिडिओ काढत नाही. हा आमच्या मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. खूप छान मंदिर आहे. आणि नंतर आम्ही याला गेलो होतो डीमार्टला. रात्री 9 वाजता गेलो होतो. थोडं काम होतं, थोडं किराणा आणायचं होतं आणि बरण्या आणायचं होतं. तर बरण्या तिथं छान भेटतात. हे बघा, हे आमच्या नाशिकचं डीमार्ट. मग रात्री आम्ही घरी आलो. बाय.